मॉर्निंग वॉक एक ज्ञानप्रवास कथा भाग 11वा. सत्वगुण तर चांगले असतात, मग त्यापासून दूर का राहावे?
प्रथम सत्वगुण समजून घेऊया. नेहमी दुसऱ्यांसाठी काम करणे आणि कोणतीही अपेक्षा न करणे म्हणजे सत्वगुण होय. असं काम केल्याने आपल्याला मनशांती लाभते आणि आपले आजार दूर होण्यास मदत मिळते. हे तुम्ही देखील अनुभवलं असेल.
हो, खरं आहे. दिवाळीला फराळ आणि कपडे लहान मुलांना देताना मी अनुभवलं आहे. त्यांच्या चेहऱ्यावरच्या हर्षाने आपली दिवाळी साजरी होते. मन पूर्णपणे भरून जातं आणि समाधानही मिळतं.
विचार करा, जर आपण रोजच असं काम केलं तर आपली रोज दिवाळी साजरी होईल. समाजात असे कितीतरी घटक आहेत, त्यांच्या मूलभूत गरजा पूर्ण करणे त्यांना शक्य होत नाही. आपलं कौशल्य वापरून अशा लोकांना मदत करणं हे आपलं काम आहे. सत्वगुणी माणसाच्या चेहऱ्यावर तेज झळकतं, आनंद आणि समाधान प्रकर्षाने जाणवतं. त्याला कोणत्याही मेकअपची गरज नसते. आपल्यालाही त्याच्या सहवासात ज्ञान आणि चैतन्य मिळतं.
खरं सांगू, हे सगळे आम्हाला तुमच्यामध्ये जाणवते.
नाही हं, अजून बराच प्रवास बाकी आहे.
पण आपल्याकडे इतका पैसा आहे का? जर आपण श्रीमंत असू तर दुसऱ्याला मदत करता येईल. आपला पोटापुरतं कमवण्यात दिवस जातो. रोज दुसऱ्यांसाठी काम केले तर आपण काय खाणार?
पण दुसऱ्यांना मदत करून आपण त्यांना अपंग बनवतो का? म्हणजे बरेच भिकारी आपल्याला रस्त्यावर, मंदिराबाहेर दिसतात. त्यांचे हातपाय व्यवस्थित असतात, पण तरी ते काम करत नाही. भीक मागणे हा त्यांचा व्यवसाय असतो. काही लोक आपण केलेल्या मदतीचा दुरुपयोग करतात. मग आपण अशा लोकांना मदत करणे योग्य आहे का?
आपण एखाद्याला मदत केली आणि त्याने त्याचा दुरुपयोग केला तर त्याचं पाप आपल्याला लागत नाही. आपण आपलं कार्य कर्तव्य म्हणून पार पाडलंच पाहिजे. त्याचं फळ आपल्या हातात नसतं. जर आपल्यामध्ये त्यागाची भावना नसेल तर आपल्याला त्याचे चांगले, वाईट अथवा मिश्र असे परिणाम भोगावे लागतात. सत्वगुणी माणूस एक कर्म चांगलं आणि दुसरं वाईट असा विचार करतच नाही, कारण त्याच्या मनात संशय नसतो. जसं लहान मुलं आपल्या आईवर काहीही संशय न घेता ती जसं सांगते तसं वागतात. पूर्वीच्या किंवा दुसऱ्यांच्या अनुभवावरून आपण काही गोष्टी गृहीत धरतो. दुसऱ्याला मदत करण्यासाठी पैशांची नाही तर मानसिकतेची गरज आहे. एकदा आपण मदत करायची ठरवली की मार्ग निघतोच. आपल्यामध्ये असलेली कला, कौशल्य आणि ज्ञान हे देखील आपण देऊ शकतो की. आपण सुरुवात एका दिवसापासून करू. आठवड्यातील एक दिवस आपण समाजासाठी काम करूया. बाकीचे दिवस स्वतःसाठी करतोच.
म्हणजे नेमकं काय करायचं?
बरेच लोक झाडं लावतात, लहान मुलांसाठी, लोकांसाठी स्वच्छ पाण्याची सोय करतात, समुद्रकिनारा, डोंगर, आजूबाजूचा परिसर स्वच्छ करतात. करायला खूप काही आहे, आपली तयारी पाहिजे.
मी तयार आहे.
मी सुद्धा.
तर मग ठरलं, दर शनिवारी आपण काहीतरी करू. मी आपल्यासाठी काम घेऊन येईन.
नक्की.
तर सत्वगुणी माणसामध्ये एकत्वाची भावना असते. त्याला समाजात भेद दिसत नाहीत. म्हणून दुसऱ्याला मदत करणं म्हणजे स्वतःलाच मदत करणं या उद्देशाने तो झटत असतो आणि मग ज्ञानप्राप्ती होऊन त्याचा उद्धार होतो. त्याला समाजात प्रतिष्ठा मिळते. जर त्याच्या मनात या सगळ्या गोष्टींचा अहंकार आला तर मात्र मग तो परत अधोगतीच्या मार्गावर जातो. सर्व कर्म करून त्याने ती परमेश्वराला अर्पण केली तर सत्वगुणाचं आवरण दूर होऊन परमात्म्याचं दर्शन होईल असं गीता सांगते.
एकत्वाची भावना म्हणजे नक्की काय?
अगोदर सांगितल्याप्रमाणे ही सृष्टी परमात्मा आणि प्रकृतीच्या संयोगाने निर्माण झाली आहे. त्यात आपण सगळेच आलो. मग स्त्री पुरुष, गरीब श्रीमंत, जात धर्म हे भेद राहतातच कुठे? इतकंच काय, आपल्यामध्ये आणि मुंगीमध्ये तसंच सिंहामध्ये काहीही फरक नाही. सजीव आणि निर्जीव हे सुद्धा परमात्म्याच्या दृष्टीने सारखेच आहेत.
तुम्ही सर्व गुण सोपं करून सांगितले. आम्हाला असं वाटत होतं की हे खूप कठीण आहे आणि ते साधण्यासाठी बरेच कष्ट घेऊन रोजच्या जीवनात आमूलाग्र बदल करावे लागतील.
हो, पण आता आम्ही तमो आणि रजोगुणांपासून स्वतःला सावरू.
बदल हा स्वतःमध्येच करायचा आहे, तेव्हा त्याचे परिणाम आपल्याला बाहेर दिसतील. थोडक्यात म्हणजे अंतःकरणात परमेश्वराविषयी सदैव भक्ती असावी हाच संदेश भगवान येथे देत आहेत. जर भक्ती असेल तर या गुणांपासून अलिप्त राहायला मदत मिळते.
यालाच भक्तियोग असे म्हणतात का?
हो, परमेश्वराची भक्ती निरनिराळ्या मार्गाने करता येते. पहिली सगुण भक्ती. यामध्ये साधकाला परमेश्वर दिसावा लागतो, मूर्ती स्वरूपात किंवा फोटोमध्ये किंवा प्रत्यक्षात. त्याच्या रूपावर तो श्रद्धा ठेवतो. प्रत्येक माणसामध्ये तो असतोच. काही माणसं आत्मज्ञान प्राप्त करून त्याला पाहू शकतात. काहींना कोणीतरी त्यांचं ऐकणारा लागतो, तर काहींना त्याचं गुणगान गायला आवडतं. भक्ती करण्याचा हा सोपा मार्ग आहे. सगुण भक्त परमेश्वराशी संवाद साधून आध्यात्मिक प्रगती करू शकतो.
जसं की लक्ष्मण रामाबरोबर राहून त्याने सेवा केली आणि त्याच्यामध्ये विलीन झाला. सर्वसाधारण माणूस हाच मार्ग अवलंबतो. दुसरी निर्गुण भक्ती. यामध्ये साधकाला देव कोणत्याही स्वरूपात दिसत नाही, तरीही देवाच्या अस्तित्वावर त्याची दृढ निष्ठा असते. परमेश्वरापर्यंत पोहोचण्याचा हा अत्यंत कठीण मार्ग आहे. यामध्ये साधकाला बऱ्याच यातना सहन कराव्या लागतात. जसं की भक्त प्रल्हाद, त्याची भक्ती इतकी श्रेष्ठ होती की शेवटी परमेश्वराला प्रकट व्हावं लागलं. कठीण प्रसंगी देव अशा भक्ताला नेहमी मदत करत असतो. दुसरं उदाहरण म्हणजे भरत. प्रभू श्रीराम वनवासात गेल्यावर त्याने निष्ठेने राज्यकारभार सांभाळला आणि श्रीरामाची भक्ती केली. काही लोक परमेश्वराची पूजा करत नाहीत, देवळात जात नाहीत, उपास करत नाहीत की जप करत नाहीत, पण त्यांचं काम जबाबदारीने आणि एकत्वाच्या भावनेने पार पाडतात. असं करूनही त्यांना केलेल्या कामाचा गर्व नसतो. कळत नकळत ते त्यांची सर्व कर्म देवाला अर्पण करतात. हे भक्त सुद्धा निर्गुण भक्तच आहेत आणि ते देवाला अत्यंत प्रिय असतात.
आम्ही भक्तियोग कसा आचरणात आणायचा याबद्दल थोडे सांगता का?
आपण सगळे म्हणतो देव आहे, देव आहे, पण त्याच्याकडे सगळं सोपवत नाही. कठीण प्रसंग आला की आपले पाय लटपटतात, आपल्याला ताण येतो, आपल्याला भीती वाटते आणि तीच तर आपली परीक्षा असते. आपल्या मन बुद्धीला जर पैलू पडले नाहीत तर आपली प्रगती कशी होणार? कुठल्याही प्रसंगाला आपल्यालाच सामोरं जायचं आहे, पण त्याचं बळ देव आपल्याला देत असतो. देव नेहमी आपल्या पाठीशी आहे हा विश्वास डळमळतो. इकडे आपली भक्ती कामाला येते. आपल्यासमोर बिकट प्रसंग आणणाराही तोच आणि त्याचा सामना करण्यासाठी बळ देणाराही तोच, अडचणीत टाकणाराही तोच आणि त्यातून बाहेर काढणाराही तोच. मग तो असं का करतो?
का?
पाटा वरवंटा पाहिला आहे कधी?
हो, आमच्याकडे आहे. माझी आजी त्यावर ओला मसाला करत असे. तिने केलेल्या आमट्यांची चव माझ्या अजून लक्षात आहे. तिची आठवण म्हणून आम्ही तो जपून ठेवला आहे.
तो पाटा जर गुळगुळीत असेल तर मसाला होईल का?
नाही.
तसंच आपल्या कठीण प्रसंगाला तोंड नाही दिलं तर आपला उद्धार होईल का? आपली बुद्धी गुळगुळीत होईल आणि छोट्या छोट्या गोष्टींचा आपण ताण घेऊ. हा जन्म असाच वाया जाईल. देव कठीण प्रसंग आपल्यासमोर ठेवतो कारण आपल्याला त्याची आठवण व्हावी, ही एक प्रकारची हिंट असते. आपण ट्रेझर हंट खेळतो ना, तसंच देवसुद्धा आपल्यासोबत ट्रेझर हंट खेळत असतो. तो नेहमी सांगतो की सरते शेवटी तुम्ही मलाच येऊन मिळणार आहात. जर तुम्हाला याची जाणीव झाली तर तुम्ही त्या दृष्टीने प्रयत्न कराल आणि याच जन्मी तुम्ही मला येऊन मिळाल. भगवंत हा एक सागर आहे आणि आपण सगळे पाण्याचा थेंब. तो थेंब विविध प्रसंगातून जात असतो. कधी त्याचं बाष्पीभवन होतं तर कधी बर्फ होतो, कधी तो मातीत मिसळतो तर कधी विविध रंगात मिसळतो, पण शेवटी त्याला सागरातच मिसळावं लागतं. जर त्याचा उद्देश सागराला मिळणे हाच असेल तर त्याच्या प्रवासात येणाऱ्या सुखदुःखाला सामोरं जाऊन तो त्यात रमणार नाही. त्यापासून अलिप्त राहून तो पुढे पुढे जात राहील. आपली भक्ती आपल्याला वाहता थेंब बनवते. कधीकधी आपण परिस्थितीत इतके गुंततो की आपला बर्फ बनतो आणि एकाच ठिकाणी आपण थांबतो. परमेश्वराची भक्ती आपल्याला मनातून सर्व गोष्टी काढून टाकायला शिकवते, सोडून द्यायला शिकवते, जाणून बुजून दुर्लक्ष करायला शिकवते. राग, लोभ, मत्सर ह्यापासून स्वतःला कसं वाचवावं हे शिकवते. आपण आपली कर्म करावी आणि ती परमेश्वराला अर्पण करावी, कारण प्रत्यक्षात जरी ती आपण करत असलो तरी ती सर्व कर्म परमेश्वरच करत असतो. आपण फक्त निमित्त असतो. म्हणून भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, तू माझं शस्त्र हो. म्हणजे कौरवांना मीच मारणार आहे, पण हे मी स्वतः न करता तुझ्याकडून करवून घेणार आहे.
पण मग ते स्वतः का मारत नाहीत?
कारण त्यांचं ते कर्म नाही, ते कर्म अर्जुनाचंच आहे आणि त्यानेच ते पार पाडायला पाहिजे. आपणही आपली विहित कर्म परमेश्वराचं शस्त्र म्हणून चोख पार पाडावी आणि त्यालाच ती अर्पण करावी.